अल्पवयीन मुलीस लग्नाचे आमिष दाखवून पळून नेणाऱ्या पुसद येथील आरोपीस तेलंगणा राज्यातून अवघ्या 48 तासाच्या आत केली अटक. पोलीस ठाणे पुसद ग्रामीण यांची कारवाई. पोलीस ठाणे पुसद ग्रामीण येथे फिर्यादीने तक्रार दिली की त्यांची अल्पवयीन नात हीस आरोपी नामे शेख अनवर शेख मेहबूब, वय 34 वर्ष, राहणार मधुकर नगर पुसद, तालुका पुसद याने लग्नाचे आमिष दाखवून फूस लावून पळवून नेले. फिर्यादीचे असे तक्रारीवरून दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण येथे अपराध क्रमांक 218/2025, कलम 137(2) BNS अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला. सदर गुन्ह्यातील आरोपी व पीडिता यांचा शोध घेण्याबाबत पोलीस अधीक्षक कुमार चिंता यवतमाळ, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप यवतमाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे पुसद यांनी सदर गुन्ह्यातील आरोपी व पीडिता यांचा त्वरित व प्रभावीपणे शोध घेण्याबाबत आदेशित केले. त्यानुसार आरोपी व पीडिता यांचे शोध घेण्याकरिता पथक तयार करून त्यांना सूचना देऊन शोधकामी रवाना करण्यात आले. दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी सदर गुन्ह्यातील आरोपी नामे शेख अनवर शेख मेहबूब, वय 34 वर्ष, राहणार मधुकर नगर पुसद, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ हा पीडिताला घेऊन तेलंगणा राज्यातील हैदराबाद परिसरात असल्याची बातमीदाराकडून खात्रीलायक खबर प्राप्त झाली. त्यावरून तेलंगणा राज्यात पथक रवाना करून सदर गुन्ह्यातील आरोपी व पीडिता यांचा मोठ्या कसोशीने तेलंगणा राज्यातील हैदराबाद तसेच आजूबाजूच्या परिसरात शोध घेतला असता तसेच सायबर सेल यवतमाळ यांच्याकडून वेळोवेळी प्राप्त झालेल्या तांत्रिक माहितीच्या आधारे सदर गुन्ह्यातील आरोपी नामे शेख अनवर शेख मेहबूब, वय 34 वर्ष, राहणार मधुकर नगर पुसद व पीडिता यांना तेलंगणा राज्यातील हैदराबाद परिसरातील भुवनगिरी येथून रीतसर ताब्यात घेण्यात आले व पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण येथे आणून अटक कारवाई करण्यात आली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शेख जब्बार हे करीत आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक कुमार चिंता यवतमाळ, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप यवतमाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे पुसद यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेंद्र राऊत, ठाणे पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन तसेच आरोपी शोध पथकातील सहाय्यक फौजदार शेख मसूद, पोलीस अंमलदार योगेश आळणे, पोलीस अंमलदार शरद लेनगुरे, महिला सैनिक वनमाला सोळंके यांनी केली आहे.